तर आम्ही सगळे लोक जातोय फोर व्हीलरनं. खूप जास्त ऊन आहे. आणि भाऊजीची गाडी घेतली आहे आणि संतोष, भाऊ, श्रेयश तिकडे बसले. ऑल फॅमिली जातोय लग्नाला. हां, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी doom. कशात यूट्यूब फॅमिली आहे, होप तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आम्ही जातोय आता एक लग्नाला. तर कसं दिसतंय माझं आउटफिट तुम्ही सांगा. तर आता निघालेले आहे रेडी होऊन. ऊन पण इतकं आहे, तर एवढ्या उन्हामध्ये आम्ही चाललो आहे. तर फायनली आम्ही चाललो सगळे बसून. खूप उशीर झालेला आहे. लग्नाच्या अक्षदा
नीट बस ना आजी, नाही बस.
निघालो.
थांब आजी, थांब.
तर लग्न खूप छानपैकी झालं आहे आणि आम्ही त्यांना कॉंग्रॅट्स पण केलेले आहे आणि आता जातो आहे आम्ही घरी. फायनली लग्नाला जाऊन आलो. खूप म्हणजे खूप मस्त लग्न केलं ते. ह्याचे पप्पा ज्या ऑफिसमध्ये कामाला जातात त्या ऑफिसमधल्या सरांच्या मुलीचं लग्न होतं. खूप म्हणजे खूप छान केले आणि खूप म्हणजे खूप मस्त एंट्री वगैरे होती नवरीची. तर खूप मस्त झालेलं आहे आणि आम्ही पण जाऊन आलेलं आहे. आता इतकं थकलो, इतकं थकलो, आता बस चेंज करून थोड्या वेळ चहा बनवून पितो, कारण खूप डोकं दुखायला लागलं आहे गाडीमध्ये बसून बसून. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.